स्टायलिश लूक हवाय? मग स्टायलिश क्रॉप टॉप ट्राय करून पहा. हल्ली बॉलिवूडच्या अभिनेत्रींमध्ये क्रॉप टॉपची क्रेज आहे. त्यामुळे जर बोल्ड दिसायचं असेल तर क्रॉप टॉप जीन्सवर किंवा साडीवर घालू शकता. तरुणींनी स्कर्टवर क्रॉप टॉप घातला तर लूक एकदम बदलून जाईल. त्याचं सौंदर्य अधिक खुलून दिसेल. नमस्कार, मी नेहा गाडगे Prahaar Newsline मध्ये आपलं स्वागत करते. चक्क साडीवर क्रॉप टॉप जरा वेगळंच वाटतं ना? तुम्ही ट्राय करून पहा, एक वेगळा लुक यामुळे मिळेल. साडीवर सीवलेस क्रॉप टॉप म्हणजे लुक आधुनिक आणि पारंपरिकचा संगम होईल. स्कर्ट किंवा लेहंगा आणि fusion. Crop top long skirt बरोबर किंवा डिझायनर लेहंगा त्याबरोबरही परिधान करता येईल. त्याच्यावर क्रोशियाचे काम असलेलं श्रग खूप छान दिसेल. मोठ्या आकाराचे कानातले घातले की कामच झालं. एक वेगळा लुक अनुभवायला मिळेल. जीन्सवर crop top, jeans, crop top आणि त्यावर जॅकेट घालणे ही नवी थीम आहे. या लुकमध्ये फार एक्सेसरीज वापरू नये. क्रॉस बॅग घेऊ शकतो, नाहीतर खूप बटबटीत दिसून येईल. लाईट रंगाची जीन्स किंवा पॅन्ट असेल तर क्रॉप टॉप मात्र डार्क रंगाचा वापरावा. हेही ट्राय करू शकता. आधुनिक आणि स्टायलिश असा लुक हवा असेल तर डेनिम रॅप जीन्स बरोबर स्ट्राईक असलेला क्रॉप टॉप वापरा. फ्लेअर्ड पॅन्ट बरोबर क्रॉप टॉप स्टायलिश दिसतो. बॉलिवूडच्या अभिनेत्रींसारखं सुंदर पण स्टायलिश दिसण्यासाठी स्कर्ट बरोबर क्रॉप टॉप घालू शकता. शॉर्ट्स घातली तर त्यावरही क्रॉप टॉप घालून जरा मादकपणे मिरवू शकता. शॉर्ट्सवर क्रॉप टॉप घातल्याने आकर्षक दिसते. आवर्जून यावर लक्ष द्या. तुम्ही जेव्हा क्रॉप टॉप घालणार असाल तेव्हा फिटिंगकडे बघा. तुम्ही हायवेस्ट जीन्स स्टाईल करू शकता. क्रॉप टॉप खरेदी करताना त्याचे कापड चांगले आहे का हे पाहावे. माहिती आवडली असेल तर कमेंट करून नक्की सांगा आणि Prahaar Newslineला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.